जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून प्रभागातील महिला वर्गाचा सन्मान तथा ईश्वरनगर मधील प्रेरणा देणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा शिवसेना उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते व महिला वर्गाच्या लाडक्या माजी नगरसेविका शुभांगी गवते यांच्या मार्गदर्शनाखाली ह्युमन व्हाईस फाउंडेशनच्या माध्यमातून स्थानिक महिलांसाठी हळदी कुंकू व होम मिनिस्टर फ्रेम खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन ईश्वरनगर येथील मनुभाई मैदानात करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, शहर प्रमुख मनोज हळदणकर, माजी नगरसेवक सुरेश भिलारे, महिला जिल्हा संघटिका शीतल कचरे, समाजसेवक राजू यादव, सिद्धू यादव, सोनू शर्मा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्थानिक मान्यवरांचा उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते यांच्या हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच खडतर जीवनात मात करत आपल्या कुटुंबाला आधार देणाऱ्या काही विशेष महिलांचा सन्मान चिन्ह व भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांनी जगदीश गवते व शुभांगी गवते यांच्या कार्याचे कौतुक केले.
शुभांगी गवते आणि जगदीश गवते हे दाम्पत्य गेले 7-8 वर्ष आपल्या सहवासामध्ये या सर्व नगरांमध्ये काम करत आहे. राज्याचे आमचे शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचा आशीर्वाद जगदीशजींच्या पाठीमागे आहे.
खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचं संपूर्ण सहकार्य, मार्गदर्शन त्यांना आहे. आणि हे सर्व होताना शुभांगीताई आणि जगदीशजी या ठिकाणी आपल्या घराघरांमध्ये पोहोचतात, आपल्याशी स्नेह करतात आणि त्याचबरोबर आपल्या सुखदुःखामध्ये सामील होताना आपली जी गरज ओळखली जाते त्यातून आपला सन्मान व्हावा या सन्मानाच्या उद्देशातून आज त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने जमलेला आहात, यातूनच आपला आणि त्यांचा स्नेह हा फार मोठा एक कामाचा स्नेह यातून दिसून येतो.
तसेच या कार्यक्रमावेळी महिलांच्या मनोरंजनासाठी खेळ पैठणीच्या कार्यक्रमातून असंख्य महिलांनी सहभाग घेत खेळण्याचा मनमुराद आनंद घेतला. यामधील विजेत्या महिलांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तसेच लकी ड्रॉ पद्धतीने 25 महिलांना पैठणी, प्रथम पारितोषिक विजेत्या महिलेस फ्रीज व दुसऱ्या विजेत्या महिलास वॉशिंग मशीन, तृतीय विजेत्या महिलेस स्मार्ट टीव्ही असे अनेक प्रकारची विविध आकर्षक बक्षिसे महिलांना देण्यात आली. यावेळी अनेक महिलांनी शुभांगी गवते यांच्या कार्याचे कौतुक केले. याशिवाय जगदीश गवते व शुभांगी गवते यांचा विशेष असा सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपशहर प्रमुख संजय वर्धमाने, विभाग प्रमुख सोनू मिश्रा, उपविभाग प्रमुख बसवराज कुसा, शाखा प्रमुख गणेश गुजर, भरत शिंदे, श्रीधर शिंदे, अभिषेक राय, अजिंक्य देसाई, प्रेम सिंग, जयदीप शर्मा, सूरज बोगडिया, सचिन ताजने, रमेश वानखेडे, नामदेव वाघमारे, सूरज भांडे, प्रशांत रेवाळे, योगेंद्र सिंग संतलाल, विश्वकर्मा प्रशांत मालेकर तसेच शिवसेना, युवासेना व महिला आघाडी कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. याविषयी जगदीश गवते यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज आम्ही ईश्वरनगरमध्ये सालाबादप्रमाणे जागतिक महिला दिनाच्या निमित्त दिघा परिसरात विविध तारखेला विविध ठिकाणी आम्ही कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यामध्ये महिलांसाठी विविध खेळ ठेवलेले आहेत, त्याबरोबर विविध स्पर्धा ठेवलेल्या आहेत, महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे. ज्या कर्तृत्ववान महिला आहेत, ज्या समाजासाठी प्रेरणा देणाऱ्या आहेत आणि समाजासाठी ज्या आदर्श त्यांनी निर्माण केलेला आहे, अशा महिलांचा आज आम्ही येथे आमच्या संस्थेच्या तर्फे इथून सन्मान केलेला आहे. खरोखरच आम्हाला आनंद वाटतो की आमच्या परिसरातील महिला ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत आणि अशा महिलांना वर्षातून एक दिवस का होईना त्या सगळ्या महिलांना एकत्र आणून त्यांचा सन्मान करायचा, त्यांच्याबरोबर खेळ खेळायचे आणि त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं आणि मार्गदर्शन त्यांना द्यायचं सुद्धा आम्ही सगळ्यांनी आमचा सगळ्यांचा दरवर्षीचा संकल्प आहे. आणि सगळ्या ईश्वरनगरमधील महिला भगिनी असतील, आमचे सर्व कार्यकर्ते आहेत, त्या कार्यक्रमाचे सगळं आयोजन केलं ते आमचे संजयजी वर्धमाने आहेत, प्रवीणजी मिश्रा आहेत, अभिषेक राय आहेत, जयदीप शर्मा आहेत, भरत शिंदे आहेत, प्रेम सिंग आहेत, बसुराज कुसा आहेत, गुजर साहेब आहेत, फणसे साहेब आहेत, सर्व अनिल अंगरक आहेत, माझे सहकारी अजिंक्य देसाई साहेब आहेत, सर्व राजू पटेल, सगळे सगळे माझे सहकारी आहेत. ज्यांचं नाव घेतलं असेल ते सर्व, प्रशांत रेवाळे आमचे युवा सेनेचे पदाधिकारी आहेत. ह्या सगळ्यांच्या मेहनतीने आज कार्यक्रम यशस्वी ठरलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाबद्दल मी सर्व ज्यांनी कार्यक्रमामध्ये च्या आयोजनामध्ये ज्यांनी सहभाग घेतला आणि जे सगळेजण उपस्थित झाले सगळ्यांचे मी आभार मानतो.
जागतिक महिला दिनानिमित्त गेली अनेक वर्ष या ईश्वरनगर, बालीनगर, सद्गुरुनगर, बंजारीपाडा, अमृतनगर, सिडको भाग या भागातील महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम राबवत असताना या नगरातील महिलांना कुठेतरी एक व्यासपीठ मिळावं, त्यांनी केलेल्या कार्याची आपण कुठेतरी त्यांचं कौतुक केलं पाहिजे या उद्देशाने या ठिकाणी महिलांचा सन्मान सोहळा आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम राबवला जातो आणि तो याही वर्षी राबवला गेला. त्यानिमित्त सर्वप्रथम या उभयतांचं या संपूर्ण नगरातील रहिवाशांच्या वतीनं, महिला भगिनींच्या वतीनं मनपूर्वक आभार. मी या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, सामाजिक बांधिलकी काय असते ते या उभयतांकडून शिकावं. नगरसेवक झाल्यानंतर लाईट, मीटर, गटर ही तर कामं होतच असतात, पण हे आपलं एक कुटुंब आहे, हे आपलं एक गाव आहे हे समजून प्रत्येकाशी आपुलकीच्या नात्याने वागणं, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं आणि आपल्यासोबत प्रत्येकाला घेऊन चालणं ही जी त्यांची वृत्ती आहे ते याही पुढे त्यांनी जोपासावी. आणि या नगरातील जो आज कार्यक्रम करून ज्या महिलांचा सन्मान केला त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार. आणि या कार्यक्रमासाठी ज्या ज्या आपल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, महिला भगिनींनी ज्यांनी सहकार्य केलं त्या प्रत्येकाचं या ह्युमन व्हॉइस फाउंडेशनच्या माध्यमातून आभार मानतो आणि याही पुढे त्यांनी आम्हाला वेळोवेळी असं सहकार्य करावं अशी अपेक्षा बाळगतो. कारण की कार्यक्रम करत असताना आम्ही 100% पूर्णपणे यशस्वी होऊ असं नाहीये, पण प्रत्येकाने कुठेतरी सहकार्य केलं आणि या कार्यक्रमाला कुठेतरी चांगलं रूप आलं. यामध्ये काही चुका राहिल्या असतील, काही त्रुटी राहिल्या असतील, त्या नागरिकांनी आम्हासमोर आणून द्याव्यात, त्या नक्की सुधारण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलून या ठिकाणी आम्हाला पुन्हा एकदा जगदीशभाई गवते आणि शुभांगीताई गवते यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.